हो फक्त त्यानं मान बाहेर काढली आता.
मोठे होती लई.
आता हलवते बघ.
होय होय, आता ह्यात वाळत का
हलना अजिबात.
सेम झाडागतच, सेम टू सेम.
असं करा.
शेवट रे.
शेवट रे. हा ना.
हा. एक एक कसं करायचं?
कसं करा?
एक कसं मग?
असं नाही. असं कुठं शेवट रे असं करते ती, माहिती ना.
रॅन्डम काय बी करा, काय बी.
एक दोन तीन.
एक नंबर म्हणजे आई शपथ, एक नंबर.
हो, वाळायचा. हे चिकन चालू सुद्धा घाल, चिकन झाला.
दिवसभर नाही, आयुष्य इथं घालवावं असं वाटतंय.
खूप छान वाटलं इथं, खूप प्रसन्न वातावरण आहे. सगळीकडे जिकडे तिकडे नजर जाते चोहीकडे.
वडकी जोरात.
अरे एक बाजू ठेवायची नाही.
अरे फोटो काढायसाठी थांबलो होतो.
थांबलोय खाल्लं खाल्लं यावं काव्य कायमच <laughs> राहिला.
हार्ट हार्ट असणार, हार्ट शेप असणार आत.
उघड बघू
नको. हातानं. गावडेदादांकडे एक अं, गोष्ट शिकायला भेटली की जे
शेतकऱ्याची मुलं जेव्हा कोकणातील शेतात येतात तेव्हा त्यांचा काय अनुभव असतो आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी साई प्रसाद आणि स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. कराडवरून माझा भाऊ आणि त्याच्यासोबत काही त्याचे मित्र आलेले आणि त्यांना आपण गावडेदादांच्या शेतीत घेऊन गेलो. यूट्यूबला व्हिडिओ बघून त्यांना शेती प्रत्यक्षात पाहायची फार उत्सुकता होती आणि त्यासाठी आपण त्यांना आपल्या आवडीच्या जागेवरून शेतात घेऊन गेलो. हे तुम्ही बघताय गावडेदादा त्यांना रानात आलेले उदमांजरांचा व्हिडिओ दाखवत आहेत.
आता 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 ती इथे बघा, ती बघ, ती बघ. आमच्या पण तसं लांबचं येणं नाही ना व्हिडिओ.
फुलांच्या उजव्या बाजूला दिसते ती नाचणीची शेती आहे आणि डाव्या बाजूला आहे ती सूर्यफुलाची शेती आहे. ही सगळी जरी शेतकऱ्याची मुलं असली तरी आमच्याकडं ऊस, सोयाबीन आणि भुईमुग ह्याच्या व्यतिरिक्त जास्त धान्य होत नाही. त्यामुळे ही वेगळी रोपं आणि वेगळी शेती बघून ते जरा खुश झाले होते. सुपारी आणि नारळाची शेतीसुद्धा त्यांनी पहिल्यांदाच पाहिली असं ते सांगत होते.
बसून लपून बसला असणार तो.
झाडावर नाही ना, ते दगड आहे त्याच्यावरच हे करणार, दगड किंवा असं उंच असतं ना त्याच्यावर संडास करणार.
ही पण सुपारीच आहे ना.
नाचणीची पानं खायला ससे येतात आणि त्यांची तिथं विष्ठा होती ते गावडेदादा त्यांना सांगत होते. सश्यांचं एकंदरीत नेचर कसं असतं आणि त्यांचा बिहेवियर कसा असतो हे गावडेदादा त्यांना दाखवत होते. जवळच पडलेली सुपारी ही आतून कशी असते हे एका मित्राला बघायचे होते आणि त्याची उत्सुकतामध्ये त्यांनी पाळं घेतलं आणि हातानेच ती सुपारी फोडून बघितली. ओली सुपारी आणि बाजारात मिळते ती सुपारी याच्यात काय फरक आहे हे जाणण्याचा त्याला उत्सुकता होता.
काय टाकलं?
तेल ते राहिलं घालायला.
सुपारी बघून झाल्यावर पुढं आम्ही मसाल्याची बाग पाहायला गेलो. त्यांना पुढं गेल्यावर खाऊची पानं वाटत असणारी मिरी दाखवली. आता गावडे दादा त्यांना काळी मिरी आणि पांढरी मिरी म्हणजेच व्हाईट पेपर ह्याची प्रोसेसिंग कशी वेगळी असते आणि त्याच्यामध्ये त्याच्यामुळे दरामध्ये कसा फरक पडतो याच्याबद्दल सांगत आहेत.
लाल झालेली मिरी आहे ना, ती उकळत्या पाण्यात टाकायची आणि ती चाळण असते ना, आपण तांदूळ चाळतो त्याच्यावर घासायची.
हम्म.
मग ते वरचं आवरण सगळं निघून जाणार आणि मग ते औषधी मिरच्या औषधाला वापरतात. मग सफेद मिरची किंवा पापड करायला ते बाराशे तेराशे रुपये किलो आहे.
हम्म.
आणि हे का
मिरी तेच, पण ते पिकल्यानंतर त्याची साफ झाली ती.
प्रक्रिया करायला लागते. हे घासायचं वरती, हे वर सा साल आहे ना, हे वरचं हे निघून जाणार आणि हे आतमधलं फक्त हे राहणार
हम्म.
सफेद मिरी कसं जरा दिसणार.
सफेद हे राहणार
बर बर बर.
आणि हे हिरवं, ह्याला ऊब लावली काय हे जरा काळपट होतं,
हो.
हम्म.
वरची चामडी असते ती हिरवी असते ती.
हां.
आणि ती नंतर रात्री गो गोंडपाट म्हणजे गोंत आहे बारधन असतं ते, त्यात पोत्यात भरून ठेवायची आणि सकाळपर्यंत ती काळी होतात रापेत.
हम्म.
नंतर वाळली काय ती काळा मिरी झाली असं
जेवणाचे
उन्हात वाळवावं लागतं.
जेवण.
मसाले
जेवणासाठी मसाल्यासाठी वापरायचे.
हां, आहेत आमच्याकडे आता वाळलेली मिळाली.
हम्म, हम्म.
सहाशे रुपये
ती डायरेक्ट झाडावर काळी झालेली
नाही नाही ते उपयोग
साडेसहाशे रुपये किलो आहे
हे महाग आहे जास्त.
म्हणजे गरम
काळा मिरी. ते महाग असतं,
पांढरी महाग आहे, पांढरी.
पाण्यात टाकली ना तरच ती उपयोग ते घेणार त्याला, नाही तर हे तिखट तशी लागणार नाही.
ह्याची डबल किंमत. म्हणजे ते औषधासाठी वापरतात. म्हणजे मिरी तेच,
हा.
गरम पाण्यात टाकणं हे कंपल्सरी.
हा कंपल्सरी.
फक्त ते पिकल्यानंतर साफ करून हे करतात म्हणून ते जास्त किंमत आणि ह्याची कमी आहे.
बरोबर.
ती तिकडे होतं ना, आता भरपूर लागायचं, त्याचंच बी आहे. हो, मोसंबी इकडे होते पण
पुढं जाऊन आम्ही मोसंबीचं झाड बघितलं. मोसंबीचं झाड ह्यातल्या काही जणांनी पहिल्यांदाच बघितलं होतं. मोसंबीच्या झाडाबद्दल गावडे दादा त्यांना सांगत होते आणि जवळच असलेलं शेकराचं घरटं त्यांना दाखवत होते. पुढं जाऊन आम्ही तमालपत्र किंवा ऑल स्पाइसचं झाड बघितलं, ज्याची साल पान ही मसाल्यासाठी वापरली जातात. आपण दैनंदिन जीवनात वापरणारे मसाले असे येतात किंवा असे रॉ फॉर्ममध्ये दिसतात हे बघून आश्चर्यचकित होते. गावडे दादा त्यांना या ठिकाणी त्याची प्रोसेसिंग आणि काय भाग वापरला जातो ह्या गोष्टी सांगत आहेत.
ते हे झालं ते
वाळलं की लय तिखट
ही ही
मोठं काढायचं
तिखट येतो.
साल काढायची आणि ती हे करायचं, साल काढून ना ती मसाल्यात वापर दालचिनी म्हणून.
हा हा बरोबर.
काढते ते आम्ही घेतली काढून ते सफेद म्हणाले, ते काळी
हे कोणाला असली झालं
कसं वास
करतात येतात विकत
हम्म, हम्म. हा
मला ड्राय केलं की सेम दिसणार तमालपत्र आपल्या मसाल्याला.
व्यापारी. आणि ही व्यापारी पानं तुमका मसाल्याने विकतात ह्याच्यातली, पण ते आणून दुसऱ्याकडनं आणून कापून विकतात.
करतो की जाऊन आता घरी. घरी जाऊन वाढवतोय. हम्म, हम्म.
ही सावलीत सुकवली तर ती जास्त वास येतो, उन्हात हां उन्हात सुकवली जाते.
होय.
सावलीच.
घेतलेल्या अननस झाडाला एक वर्ष पाणी देऊन त्याला नंतर अननस लागणार आहे हे जाणून भूषण जरा आश्चर्यचकित झाला. त्याची जरा गावडे दादांनी टेर मारली, पण त्याच्या ते काही लक्षात आलं नाही.
नाही, एका झाडाची
तर पाहिजे की.
हम्म.
असू दे.
तसं पाहिजे तर लहान
दोन महिन्यात पाहिजे तर आलं आलेलं लावायचं, मग दोन महिन्यात
पाण्यातून काढायचं.
वरती पत्ती लाल झाली ना.
होईल.
पुढं जाऊन ह्या व्हिजिटचा मेन इव्हेंट म्हणजे शहाळे खाण्याचा. तेवढ्यातच सुपारीच्या बागेत फिरतानाच भूषणला दोन सुपाऱ्या असल्या, दोन जोडलेल्या सुपाऱ्या एकत्र भेटल्या. गावडे दादांनी तिथं पण जोक मारला, पण बऱ्याच जणांना तो लक्षात आला नाही.
कशाला चांगलं आलंय तर ते.
हार्ट शेपच असणार आहे ती.
हम्म. एका एका दोन आलेली.
रोहन पण बोला ना.
ठीक आहे, तिला पण ठेवतो.
नाही सोलायचं आधी काल लागून.
बस तो आपला हानी.
पाडलेले नारळ आता सोलायची वेळ झाली होती.
बघा आपलं.
दादांना बघून बाकीच्यांना पण सोलायला आणि मदत करायला
कोयतो होय त्याचा.
पाळांचं कसं त्याला हाता
इच्छा झाली.
वाडीची जोरात.
अरे एक बाजू ठेवायची नाही.
फोटो काढायचा थांब.
खाल्लं खाल्लं.
आपल्यापेक्षा डबल वयाचे व्यक्ती आपल्यापेक्षा लवकर आणि जोरात काम करतायत हे बघून त्यांना नक्कीच आपण युवक आहोत का बालक याची जाण झाली असावी. आपण आयुष्यातील सगळ्यात फ्रेश नारळ पाणी आज पिलो हे असं सांगत होते गावडेदादा. शाळांबरोबरच त्यांना शाळेच्या किंवा इतर गोष्टींच्या मज्जा सांगत होते.
पावसात कवळी असली तरी चालतात, जमीन ओली असते ना. थोडं काय
इकडून फोटो.
शाळे खाऊन झाल्यावर गावडेदादांच्या भावांनी आम्हाला त्यातली मलाई काढून दिली. मलाईचा सुद्धा आनंद मुलांनी बऱ्यापैकी लुटला. सकाळी नाश्ता न करता आल्यामुळं त्यांना कडाड्याची भूक लागली होती, पण एका नारळातच त्यांचं पोट भरलं. काही जणांनी तर अर्धीच मलाई खाऊन अर्धी वाटेत खाऊ असं सांगितलं, कारण त्यांचं पोट एवढं भरलं होतं. जवळजवळ एक ते दीड तासाचा हा बागेतला सफर त्यांचा संपुष्टात आला होता. त्याच्यामुळं आता त्यांच्याकडून नारळ खाऊन झाल्यावर
कल्पवृक्ष काय पण.
हा, आणि दोन साईडला दोन व्हायची काय करायचं, मग ते बरं होतं. एका साईडला मुळायचे म्हणजे
वाटेत युवराजला जमिनीवर पडून रुजलेल्या सुपारीचे रोपं दिसली. त्यांनी ती गावडेदादांच्या भावाला आपण नेऊ का असं विचारलं, तर दोन काढत होता. त्यांनी अजून त्याला चार आणून हातात दिली.
ते काय होत नाही त्याला.
ते ओल्या फडक्यात बांधून ठेवा घरी गेला की.
लावू नका, मी लावतो ना.
हा, आता मरणार
ठीक आहे, घरी आमच्या ते.
आपल्याला दिलेल्या अनुभवाबद्दल आणि दिलेल्या
ओल्या फड.
नको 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 नको.
माहितीबद्दल पोरं त्यांचे ऋणी होते आणि त्याच्यासाठी thank you म्हणण्यासाठी त्यांनी त्यांचे पाय धरले.
एवढं नको, परत ठेवायचं.
पुन्हा लवकर या आणि तुम्हाला भेटून बरं वाटलं असं गावडेदादांच्या भावांनी त्यांना सांगितलं आणि आम्ही त्यांचा निरोप घेतला. आता सगळे मिळून आपला अनुभव शेअर करतील. आपल्याला आज या बागेत कसं वाटलं आणि आपण आज काय शिकलो याबद्दल ते आपल्याला सांगतील.
अ, इथे भेट दिल्यानंतर मला आलेला अनुभव म्हणजे तो अ, मिरीबद्दल. मला काळी मिरी आणि पांढरी मिरी या दोन्हीमधला फरक कळाला. खूप छान वाटलं इथं, खूप प्रसन्न वातावरण आहे. सगळीकडे जिकडे तिकडे नजर जाते चोहीकडे हिरवच हिरवं आहे आणि खूप प्रसन्न वातावरण आहे इथे.
तर नमस्कार, साईदादाकडे आलो आणि ते बोलले गावडेदादांच्या रानामध्ये जाऊया, तिथे वेगवेगळी झाडं आहेत, अननस, सुपारी, आपले नारळ, ते मिरे. आणि ते बघता बघता गावडेदादा बोलले हे जाताना घेऊन जावा अननस, अननसाची रोपं. एकदम भारी वाटलं महत्त्वाचं. आणि झाडी वगैरे इथली बघून असं वाटतंय इथेच यावं का कायमचं <laughs> राहायला. धन्यवाद.
नमस्कार, मी सूरज बंडगी. इथं मी Sawantwadi कडे Sawantwadi त आलो आहे साईदादांच्याकडे. साईदादांनी गावडेदादांच्याकडे फार्म दाखवायला आणले. तर इथे सुपारी, परत अननस, then फणस, काजू, नारळ. आत्ताच नारळ खाल्ला आम्ही. तो एक नंबर, म्हणजे आई शपथ एक नंबर. <laughs> आणि सुपारीचा फरक कळला, संकरित आणि गावठी सुपारी कळली.
संकरित आणि गावठी.
त्यात संकरित असते ती मोठी असते आणि देशी असते ती छोटी असते. एक नंबर वाटलं, एक नंबर म्हणजे एक नंबर, शेवट.
नमस्कार, नाव रोहन सावंत. इथे गावडेदादांच्या रानात आल्यावर मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा दालचिनी, मिरे आणि मोसंबी या तिन्हीची पण झाडं मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात बघितली. शहाळं दादांनी आमच्या समोर आम्हाला काढून दिलं. शहाळ्याचं पाणी एवढं गोड, एवढं गोड आणि एवढं फ्रेश की काय बोलायचं काम नाही. आणि वरनं आम्हाला त्यातली मलई पण त्यांनी काढून दिली, ती पण फुल फ्रेश. एक नाश्ता झाल्यासारखं एका शहाळ्यात आमचं काम झालेलं आहे. आणि इथं आल्यापासून ही सगळी हिरवळ बघून आणि एवढी शांती बघून दिवसभर नाही आयुष्य इथं घालवावं असं वाटतंय. एवढं चांगलं वातावरण आहे इथलं आणि एवढा चांगला एक्सपिरियन्स आहे. धन्यवाद.
माझ्या भावाचं यूट्यूब चॅनल आहे ॲव्हरेज इंडियन, त्याच्यावरती आम्ही बऱ्याच वेळा यांच्या रील्स आणि व्हिडिओज बघत असतो. तर तिथं तिथले सेलिब्रिटी आहेत गावडे दादा, खरं तर त्यांना भेटायसाठी आम्ही इथं आलो होतो. त्यांना भेटल्यानंतर पहिल्यांदा मी नाचणीचं झाड यावेळी बघितलं, म्हणजे नाचणीचं रोप कसं असतं, नाचणीची शेती, सूर्यफुलाची शेती बघितली. आणि त्यांच्याकडून गावडेदादांकडून एक गोष्ट शिकायला भेटली की जे निसर्गाचे हे आहेत, दूत आहेत किंवा देवीचा कोप होणार नाही याची ते पूर्णपणे काळजी घेतात. तर ती कशी की त्यांच्या रानामध्ये आम्ही शेकरूनी नारळ खाल्लेले पाहिले, पण त्या शेकरूला इथून घालवण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी त्यांनी काही प्रयत्न वगैरे करत नाहीत. ते रिस्पेक्ट करतात निसर्गाचा, ते एक फार महत्त्वाचं आहे. आणि पूर्ण जी इकोसिस्टीम आहे नदीच्या शेजारी वसलेली, त्यांची शेती अशी पूर्ण सेंद्रिय शेती दिसते. पूर्ण यांत्रिकीकरण केलं आहे किंवा मग पेस्टिसाइड्स किंवा केमिकल्स वापरलेत असं नाही. बऱ्याच ठिकाणी आम्हाला काही ठिकाणी कीडसुद्धा लागली दिसली, तर याचा अर्थ असा आहे की तिथं पेस्टिसाइड्स वगैरे वापर केलेला नाही आणि संपूर्ण नदीच्या पाण्यावरती होत असलेली ही शेती आहे. मला असं वाटतं की तुम्ही प्रत्येक जणांनी एकदा तरी या ठिकाणी येऊन भेट दिली पाहिजे आणि गावडेदादांसारख्या, साईप्रसाद दादांसारख्या एक सोजवळ माणसांना, चांगल्या माणसांना एकदा भेटून गेलं पाहिजे.
मोठे होती लई.
फक्त त्यानं मान बाहेर काढली आता.
आता हलवते बघ.
होय होय, ह्यात वाळत
आलं ना अजिबात.
सेम झाडागतच, सेम टू सेम.
झाडाचा.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर गावडे दादांच्या बागेत फिरायला यायचं असेल तर Instagram चॅनलला नक्की मेसेज करा. त्यांच्या बागेत येताना त्यांची आपण शहाळे खात असतो आणि ती शहाळे त्यांना उत्पन्नाचं साधन आहे. त्या शहाळेचं आणि बागेच्या टूरचं आपण नॉमिनल शंभर ते दीडशे रुपये चार्ज करतो. तर तुम्हाला जर बागेत फिरायला यायचं असेल नक्की आम्हाला Instagramला संपर्क. आपण आपल्या चॅनलला बरेच असे व्हिडिओ पोस्ट करत असतो. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.